इंद्रे दिदली पदला गोड विजय माळा हे कंचनाय सुग्रीवास या लिंगुन वाल्याला दोन्ही देता झाला.
हा, त्यावेळेस वालीनं सांगितलं की आणि हे असणाऱ्या कश्यप ऋषीनच का कश्यप ऋषीनं ही विजय माळ मला दिली होती. हे कश्यप ऋषीने इंद्राला दिली आणि इंद्रानं असणारा वालीला दिली. ही कश्यप माळ आणि हिच्या जीवावर आजपर्यंत म्या आणि विजय जिंकलेला आहे. आणि आता असणारी ही माळ कुणाला देते अंगदाला काय अशी असणारी अवस्था आहे.
सुग्रीवा सुग्रीवा ही विजय माळा म्यागातील से तुझ्या गळाय तू ना वरसी कळी काळा भोगी सोहळा कपिराजाचा.
हा, हे सुग्रीवा, आणि असणारी ही विजय माळ आणि मी असणारी तुझ्या गळ्यात घालीत आहे. आणि ह्या विजय माळीच्या जीवावर आणि तू असणारा सोहळा भोग, विजय भोग. आणि सुग्रीव सुद्धा असणारा सामान्य नव्हता. आणि पुढं असणारा सुद्धा सुद्धीच्या टायमाला बघा किती तळाची तो असणारा सुग्रीव माहिती सांगतोय. हा, कुणाला बी निसता मेंबर होऊन सरपंच होऊन गाव हाकायचं नाही, त्याला माहिती बी पाहिजे. अशी असणारी अवस्था आहे. हा, एकवीस वर्गापर्यंत माहिती असणारा सुग्रीव आणि त्या वानराने सांगतोय खाली असणारा सात पाताळापर्यंत माहिती सुग्रीव असणारा सर्व काही त्या वानराने सांगतोय. असा असणारा सुग्रीव सुद्धा आणि सामान्य नव्हता अशी अवस्था आहे.
विजय माळेच्या प्राप्ती श्रीरामाची सेवा व्रती तुझी त्रिलोकी वितारण कीर्ती नित्यानुवर्ती श्रीरामाचा.
हा, हे असणारा सुग्रीवा आणि तुझ्या असणाऱ्या या आणि ह्या विजय माळीच्या जीवावर आता असणार तुम्ही माझ्याजवळ म्हणले आधी त्याला एक असणारा बेदरेन त्याला असणारा पुन्हा बजावलं म्हणलं.
माझ्या कामाला लावलं.
हा, हे सुग्रीवा, आणि ही माळ असणारी तुझ्या गळ्यात घालीत आहे हिच्या जीवावर आणि तू या प्रभू रामचंद्राची सेवा आणि कर आणि हिच्यामुळेच असणारा तुला आणि प्रभू रामचंद्राची संगती घडल किंवा असणारा विजय घडल अशी असणारी अवस्था आहे.
हॅलो हॅलो, हा तसं राहू द्या तसं.
आईसे सांगुनिया सुग्रीवासाय नमस्कारुनिया श्रीरामाशी रामस्मरणे ते दोन्ही देहाची परमगतीची पावना.
हॅलो, या मोटरसायकल आहेत का? मोटरसायकली.
असं असणारं सर्व काही ज्ञान अंतकाळीच्या टायमाला सुग्रीवाला सांगितलेलं आहे आणि तो असणारा देहांत झालेला आहे. देह घराची कामिनी तिथं राहिली भुवनी, मी जळत असे मशानी अग्नी सवे एकला अशी असणारी अवस्था आहे.
वाली सांडिलिया प्राण ताराती दुःखी निभागणाय श्रीरामापाशी येऊन जाण काय पण सोय बोल.
हा, त्यावेळेस असणाऱ्या तारेनं शोक मांडलेला आहे आणि त्या वालीने आपला देह प्राय सोडलेला आहे आणि तारा आपल्या प्रभू रामचंद्रापाशी येऊन काय बोलला?
वैधव्याच्या दुःख शोक नसावे क्षण अर्ध देह मी मागे न काही एक त्यावर शोक मन द्यावे.
हा, हे प्रभू रामचंद्रा, आणि मला असणाऱ्या या वैधव्यपणात.
ओके.